नमस्कार. भारत आणि भिकारी, अर्थातच भारत आणि पाकिस्तान Asia Cup 2025ची final खेळली. तसं पाहिलं तर बांगलादेश जे दुसरे भिकारी आहे त्यांनी खेळायला पाहिजे होती, कारण अत्यंत सोपी मॅच होती मागची. परंतु पाकिस्तान आणि बांगलादेशची जी मॅच झाली त्याच्यामध्ये पाकिस्तान जिंकलं. 135 का 138च रन काढायचे होते दुसऱ्या भिकाऱ्यांना, ते सुद्धा त्यांनी काढले नाही आणि त्यामुळे पाकिस्तान हे फायनलमध्ये आलं. आता तसं पाहिलं तर 2 ते 3 वेळेस त्यांना हरवलेलं आहे, म्हणजे एक 14 सप्टेंबरला पण एशिया कपमध्येच आणि दुसरं आहे 21 सप्टेंबरला. तरी मन नाही भरलं, तिसऱ्यांदा 28 सप्टेंबरला आलेच. तुम्ही ते रील पाहिले असेल, 28ची मॅच पाहिजे, 28ची मॅच पाहिजे. तसंच काय घडलं, लोळू लोळू आपण मारलेलं आहे. परंतु त्यानंतर भरपूर ड्रामा झाला, भरपूर त्यांच्याकडून रडण्यात आलं भिकाऱ्यांकडून. काय गोष्टी घाली, ट्रॉफी चोरली त्यांनी खरं पाहिलं तर, त्यावर चर्चा करूया. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे बघूया. तर सुरुवात झाली ह्या संपूर्ण गोष्टीची ती 14 सप्टेंबरपासून. 14 सप्टेंबरपासूनच आपण सरळ हाडं म्हटलेलं होतं, कारण 14 सप्टेंबरपासून भारताने निर्णय घेतला होता, BCCIने म्हणा किंवा भारतीय प्लेअरने म्हणा, निर्णय घेतला होता की भिकाऱ्यांसोबत हँडशेक करणार नाही. सरळ प्लेअर असो, कोच असो, कोणी असो, पाकिस्तानसोबत कोणताही हँडशेक होणार नाही, बोलणंही होणार नाही. सरळ मारायचं, खेळायचं आणि निघून जायचं. मारायचं म्हणजे बॅटिंग वगैरे. तर ती गोष्ट झालेली होती. परंतु त्यानंतर त्यांनी भरपूर ड्रामा केला, बॉयकॉट करण्याचा धमकी वगैरे दिली, परंतु दंड ऐकून चुपचाप UAE सोबत खेळले, शांतपणे खेळून घेतलं आणि आता फायनलपर्यंत आले होते. तर ह्या गोष्टी झाल्या. मध्ये एक झाली जी मॅच 21 सप्टेंबरला, हे नखरे करत होते, वेगवेगळे नखरे करत होते, म्हणजे प्लेनचं गोष्ट म्हणा किंवा बंदुकीचं, त्याला प्रॉपर उत्तर अभिषेक शर्मा, गिल, बुमरानं पण दिलं. आणि जो मॅच खेळत नव्हता अर्शदीप, त्याने सुद्धा व्यवस्थितपणे त्या गोष्टीचा इशारा दिला. तर विविध गोष्टी घडल्या, त्याला प्रॉपर उत्तर सुद्धा देण्यात आलं होतं. परंतु तेवढ्यात त्यांचं मन भरलेलं नव्हतं. म्हणजे 14 सप्टेंबरला हरून सुद्धा मन भरलं नाही, त्यानंतर 21 सप्टेंबरला हरून सुद्धा मन भरलं नाही, मग आले फायनलमध्ये. आता त्यामध्ये त्यांच्याकडे एक तर नेट नाही आहे, भिकारी आहे नक्कीच, कुठून तरी 1-1.5 GB घ्यायचं आणि चुकीच्या बातम्या व्हायरल करण्याचा त्यांचा नेहमीचा धंदाच आहे. तर विविध गोष्टी व्हायरल करण्याचा ते प्रयत्न करत होते आणि त्यामध्येच परत एकदा 28ला जसं होणारच होतं ते हारले. आता हारल्यानंतर विविध ड्रामा झाला, जसं की आपण स्पष्टपणे सांगितलं होतं की जर त्यांचं ते एक आहे, तसं ACCचा पण आहे तो मोहसिन नकवी, तो आहे पाकिस्तानचा, तर त्याच्या हातातून आपण ट्रॉफी घेणार नाही हे आपण स्पष्ट केलं. आता खरं पाहिलं यामध्ये तर ट्रॉफी काही त्यांची नाही आहे, पहिली गोष्ट तर पाकिस्तानची ट्रॉफी नाही आहे, एशियाची आहे ना, त्याच्यामध्ये श्रीलंका येते, त्यामध्ये अफगाणिस्तान येतं, सर्वांची आहे. जर नकार दिला तर दुसऱ्याच्या हातातून देऊ शकत असता, परंतु हे चोर, पाकिस्तानी चोर मोहसिन नकवी हे ट्रॉफी घेऊन पळून गेले, ट्रॉफी आणि अवॉर्ड घेऊन पळून गेलेले हे. आणि त्यानंतर भारतानं तसं ठरवलंच होतं. तर त्यानंतर त्यांनी परत एकदा सांगितलं, जर ट्रॉफी लागत असेल तर परत एकदा कार्यक्रम आयोजित करा आणि मग तुम्ही ट्रॉफी घ्या आमच्या हातातूनच. आता ह्या भिकाऱ्यांना कसं सांगायचं, एक तर तुमचं आम्ही तोंड पण पाहणार नाही आहे, चुपचाप आम्ही खेळतोय, तुम्ही जसं बोलताय तसं आम्ही उत्तर देतोय, त्यामुळे ते तर होणारच नाही आहे. तर असे त्यांचे वेगवेगळे कारणं, वेगवेगळी मागणी समोर येत होती. आता यामध्येच अजून एक गोष्ट समोर आली आहे, अत्यंत सिरियस गोष्ट आहे, नक्कीच तुम्ही प्रॉपर ऐका. तर अजून एक त्यांनी मागणी केली, नक्कीच तुम्हाला माहीत आहे पाकिस्तान हा भिकारी प्लस अत्यंत गरीब देश आहे, त्याच्यामध्येच त्यांनी एक मागणी केली होती की ठीक आहे, तुम्हाला ट्रॉफी लागत असेल तर फक्त 2 ते 3 किलो पर प्लेअर आम्हाला डायरेक्ट दळण द्या, गिरणी नाही आहे तर डायरेक्ट दळण द्या, असं त्यांची मागणी आहे. आता नक्कीच तुम्हाला हे ऑड वाटत असेल, थोडं वेगळं वाटत असेल, तर तुम्हाला सांगतो 14 सप्टेंबरला सूर्याभाऊचा बड्डे होता. जर तुम्ही बघितलं तर आपल्या सूर्याभाऊचा बड्डे होता 14 सप्टेंबरला, भारत जिंकला आणि हे सर्व भारतीय ड्रेसिंग रूमच्या बाहेर प्लेट आणि चमचा घेऊन उभे होते, थोडासा तरी केक भेटल थोडासा, त्यामागे उभे होते. भारतानं ड्रेसिंग रूम बंद केलं, दरवाजा बंद केला त्याच्या तोंडासमोर आणि हाड म्हणण्यात आलं. तर नक्कीच यांची प्रॅक्टिस आहे, यांना सवय आहे तशी, तर ही गोष्ट सिरियसली आहे अशी त्यांनी मागणी केलेली आहे की थोडं तरी दळण आम्हाला द्या, 2 ते 3 किलो कमीत कमी. तर नक्कीच ट्रॉफीबद्दल आपण कंप्लेंट करणारच आहोत पुढे, कारण त्यांची घरची तर ट्रॉफी नाही आहे, ती नक्कीच आपल्याला मिळणार. आणि राहिली गोष्ट player of the match, player of the tournament, हे आपल्याला भेटलेलंच आहे, आपण घेतलंच आहे. जसं की कुलदीप यादवला आहे, Tilak Varma man of the match I think झालेला आहे, किंवा अभिषेक शर्मा आहे, तर यांनी तर ते घेतलेलं आहे. परंतु ट्रॉफी आपण नक्कीच घेणार, आपण मागणी करतोय, आपण समोर कंप्लेंटसुद्धा पाकिस्तानची करणार आहोत. नक्कीच बघूया पुढे काय काय गोष्टी घडतात. आता हे यांचं काम आहे रेग्युलर, हे करणारच. ट्रॉफी घेऊन कोणी पळतं का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे सरळ सरळ व्हिडिओ ते रील व्हायरल होताना दिसतात की ते पळताना दिसत आहे, एक प्रकारे ट्रॉफी घेऊन कोणी पळत आहे तिकडं, तर हे अत्यंत भिकारी लक्षण आहे. नक्कीच याबाबत विविध गोष्टी घडणारच आहे, परंतु तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे एकच फक्त वाक्य आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.